गगनबावडा तालुक्यातील निवडे येथील एका 12 वर्षीय मुलीचा विनयभंग झाला. या प्रकरणी अटक केलेल्या ६२ वर्षाच्या अल्लाबक्ष मुल्लावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये. त्यासाठी आज Kolhapur आतील आणि गगनबावडा तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी गगनबावड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वाघ यांच्याकडे निवेदन दिलं.
15 मार्च 2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास निवडे इथल्या एका 12 वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आला. 62 वर्षाच्या अल्लाबक्ष मुलाला पोलिसांनी अटक केली आहे. या गंभीर प्रकरणात कोणत्याही प्रकारची तडजोड न करता गुन्हेगारावर कठोर कारवाई व्हावी, पोलिसांनी जलद गतीनं आणि निपक्ष तपास करावा अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. त्यासाठी गगनबावड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, अभिजित पाटील, विकास जाधव, योगेश केळकर, प्रसन्न शिंदे, प्रशांत पाटील, अर्जुन आंबी, महेश पवार यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.